पुणे जिल्ह्यातील शिरूर म्हणजेच घोडनदी येथील प्रभू श्री रामलिंगाची यात्रा प्रसिद्ध असून त्यात होणाऱ्या शालेय सामूहिक रेकॉर्ड डान्स स्पर्धा मुख्य आकर्षण असतात. प्रसिद्ध उद्योगपती स्वर्गीय रसिकलाल धारीवाल यांच्या स्मृती प्रित्यर्थ त्यांचे चिरंजीव व शिरूर नगर परिषदेचे माजी सभागृह नेते प्रकाश शेठ धारीवाल व समस्त यात्रा कमिटी तसेच शिरूर ग्रामीण ग्रामपंचायत यांच्या सहकार्याने ही स्पर्धा घेतली जाते. यंदाचे या स्पर्धेचे चौदावे वर्ष होते. सुमारे सोळा संघांनी यात सहभाग घेत लाखोंची बक्षिसे जिंकली. स्पर्धेचे उद्घाटन आदित्य प्रकाश धारीवाल यांच्या हस्ते झाले. यावेळी दिनाभाभी धारीवाल, स्पर्धेचे आयोजक व माजी आदर्श सरपंच अरुणराव घावटे, विद्यमान सरपंच शिल्पा गायकवाड व उपसरपंच बाबाजी अण्णा वरपे, माजी सभापती शशिकांत दसगुडे, माजी नगराध्यक्षा वैशाली दादाभाऊ वाखारे, सर्व ट्रस्टी, नगरसेवक, शिरूर व पंचक्रोशीतील आजी माजी सरपंच व पदाधिकारी तसेच हजारोंच्या संख्येने प्रेक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सुरेख निवेदन किरण घावटे व उत्तम संयोजन निखिल घावटे यांनी केले. यावेळी आयोजकांच्या वतीने आपला आवाज केबल टीव्ही चॅनलचे विभागीय संपादक तथा शिरूर ग्रामीणचे रहिवासी असलेले पत्रकार रवींद्र खुडे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. याच भव्य रेकॉर्ड डान्स स्पर्धेचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
शिवभक्तांना महा महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सांस्कृतिक असा चांगला कार्यक्रम आपण यात्रेमध्ये इथे घेत असतो. नाहीतर यात्रा म्हटलं की थोडंसं वेगळं वातावरण थोडं होत असतं, पण आपल्या शिरूर शहराची आणि शिरूर सर्व पंचकोशीची एक चांगली परंपरा गेल्या एकावन्न वर्षी आपण सांभाळत आलो आहोत आणि अशीच परंपरा या पुढेही आपण आपल्या सर्वांच्या सहकार्याने करत राहाल अशी प्रभू रामलिंग चरणी मी प्रार्थना करतो. आदर्श सरपंच आमचे अरुणरावजी घावटे यांनी खरं ही संकल्पना आणली होती आणि खूप चांगली संकल्पना त्या त्या निमित्ताने आपल्याला इथे येते आपण सर्व भाविक लोक त्या निमित्ताने आपण येतात. आपल्या सर्व शाळांमधले आसपासचे जे आपले गाव आहेत, पंचकोशी असेल, शिरूर शहर असेल, सरसवाडी असेल, आज कारेगावची पण मला वाटतं काही शाळा इथे आल्या होत्या. अशा दरवेळेस वेगवेगळ्या शाळा पण आपल्याकडे येत आहेत आणि चांगला असा कार्यक्रम, विद्यार्थ्यांना चांगला प्रोत्साहन त्या निमित्ताने मिळतं आहे. खेडेगावात पण कौशल्य असतं, पण आपल्याला त्याची माहिती नसते. आपण फक्त शहरामध्ये आपण जातो, शहरामध्ये विविध कार्यक्रम आपण पाहतो, पण खरं शहरापेक्षाही अशा अशा गावात आपण जास्त मुलं हुशार असतात, फक्त त्यांना वाव मिळत नाही. आणि त्या त्या निमित्ताने चांगली अशी प्रथा शिरूरचे सर्वांनी मिळून खूप चांगली प्रथा या ठिकाणी केली आणि सर्व शाळांचे मुख्य लोक ज्यांनी ज्यांनी शाळा स्थापन केल्या ते मला वाटतं सर्व या ठिकाणी आज इथे आवर्जून उपस्थित आहे की त्यांना पण त्यांच्या शाळेचं कौतुक होतंय. आपल्या शाळेतले जे विद्यार्थी येतात, जे जे पालक येतात की आपल्या मुलांचं कौतुक करायला पाहिजे आणि मला वाटतं ते सगळे पालक आणि सर्व शाळांचे संस्थापक या ठिकाणी आलेले आहेत. या सर्वांचं रामलिंग ट्रस्टतर्फे हार्दिक असं स्वागत करतो.